नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे, पंकज आणि साही एकमेकांसोबत बोलत असतात आणि ते बोलत असतात, आपण दोघं मिळून त्या खोट्या रमाचं सत्य आणि त्या इरावतीचं सत्य सगळ्यांपुढे आणू. तेव्हाच पंकज रमाला म्हणतो की तू त्यांना असंच भासवून देत राहा की तू त्यांचं सगळं ऐकत आहेस. तेव्हा रमा म्हणते, हो मी आत्ता तरी तसंच करत आहे की मी त्यांचंच सगळं ऐकत आहे असं त्यांना भासवून देत आहे. अक्षय रमाला शोधत शोधत येत असतो म्हणजेच माहीकडे, आणि माही ही इरावतीशी बोलत असते की मला कंटाळा आला या प्रेग्नेन्सीचा. कधी कधी असं वाटतं की सांगून टाकावं अक्षयला की मी रमा नाही, ती प्रेग्नेंट रमा मी नाही, हे पोट माझं नाही, प्रेग्नेंट रमा ती आहे, मी माही आहे, मला वैताग आला ह्या प्रेग्नेन्सीचा, मला नाही करायचं हे नाटक. तेव्हा इरावती तिला म्हणते, अगं तू हळू बोल तू. तेव्हा माही म्हणते, मी का बोलू हळू इरावती? तेव्हा इरावती म्हणते, अगं तू प्रेग्नेंट आहेस, तुझ्या पोटात बाळ आहे. तेव्हा तेव्हा माही म्हणते, बाळ बाळ बाळ, मला कंटाळा आला या बाळाचा, मला या प्रेग्नेन्सीचाच कंटाळा आलाय. असं बोलल्यानंतर हे सगळे शब्द आता आता अक्षयच्या कानावर पडलेले असतात. अक्षय म्हणतो की काय म्हणलीस तू, तुला प्रेग्नेन्सीचा कंटाळा आलाय? मी ज्या रमाला ओळखतो ती अशी नाहीच, तू नक्की प्रेग्नेंट आहेस का आणि तू रमाच आहेस का? ह्या गोष्टी ह्या ह्या सगळ्या गोष्टींवर आता अक्षयचा डाऊट आलेला असतो. आता अक्षयला कळेल का ही जी कोण त्याच्या पुढे आत्ता उभी आहे माही, ती खरी रमा नाही, हे अक्षयला कळेल का? हे पाहण्यासाठी विसरू नका मुरंबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.